ज्ञानबा सरवदे, बालाजी माली जाधव.
मतदान जास्त आहे.
हॅलो, बालाजी मारुती केंद्रे.
ज्या पशुपालकांच्या गटाच्या निवडी
तपासणीचं काम पूर्ण झालं असेल त्या पशुपालकांनी पेंडॉलमध्ये येऊन बसायचंय. अवघ्या थोड्याच वेळात या ठिकाणी कार्यक्रम सुरू होत आहे.
हो हो, घ्यालो घ्या तुमचा. हो हो, निघाल जाऊन.
महेश सर, देवनी गाय गटाची निवड कुठपर्यंत आली?
चालू आहे.
Rohit, buying a car? This has all the features, Gupta ji.
Ring क्रमांक 1 आणि रिंग क्रमांक 2 मधील निवडी अंतिम टप्प्यात आहेत. रिंग क्रमांक 1 आणि 2 मधील निवडी अंतिम टप्प्यात आहेत. त्या निवडी झाल्याच्या नंतर रिंग क्रमांक 1 मध्ये लाल कंधारी 1 वर्षाच्या खालील मादी याची निवड करण्यात येईल.
मग काय चालेल?
आणि रिंग क्रमांक 2 मध्ये देवनी
हो.
1 वर्षाच्या खालील मादी याची निवड रिंग क्रमांक 2 मध्ये करण्यात येईल. याची निवड रिंग क्रमांक 2 मध्ये करण्यात येईल.
शिंग बैलाची टोकदार जणू भवानी तलवार.
पशुपालकांनो आणि लक्ष द्या, लाल कंधारी 1 वर्षाच्या खालील मादी हिच्या निवडीसाठी रिंग क्रमांक 1 मध्ये आपल्या 1 वर्षाच्या खालील लाल कंधारी कालवडी तात्काळ निवडीसाठी दाखल कराव्या. नोंदणी झालेले पशुपालक आहेत गोपाल शिवाजी मुंडे, आनंदा दादाराव लाड.